मध्ययुगीन भारतातील प्रादेशिक सत्तांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. या कालखंडात काही प्रमुख प्रादेशिक सत्तांचा आढावा घ्या. एक चालुक्य, इसवी सन पाचशे पन्नास ते सातशे पन्नास आणि नऊशे त्र्याहत्तर ते अकराशे दहा. चालुक्य वंशाने दोन कालखंडात राज्य केले. दोन पल्लव, इसवी सन दोनशे पंच्याहत्तर ते आठशे सत्त्याण्णव. तीन राष्ट्रकूट, इसवी सन सातशे त्रेपन्न ते नऊशे ब्याऐंशी. चार चोल, इसवी सन आठशे पन्नास ते बाराशे सत्त्याण्णव. एक. खालीलपैकी कोण अहमदनगरची प्रसिद्ध राज्यकर्ती होती? एक रजिया सुलतान, दोन नूरजहाँ, तीन चांद बीबी, चार जहाँ आरा. बरोबर उत्तर तीन चांद बीबी. दोन. अहमदनगरचा किल्ला कोणी बांधला? एक हुमायून, दोन औरंगजेब, तीन अहमद निजामशाह, चार अकबर. बरोबर उत्तर तीन अहमद निजामशहा. तीन. चरक हा कोणाच्या दरबारातील वैद्य होता? एक चंद्रगुप्त मौर्य, दोन अशोक, तीन कनिष्क, चार सातकर्णी. बरोबर उत्तर तीन कनिष्क. चार. दौलताबाद किल्ला कोणी बांधला? एक रजिया सुलतान, दोन इब्राहिम लोधी, तीन मोहम्मद बिन तुगलक, चार सिकंदर लोधी. बरोबर उत्तर तीन मोहम्मद बिन तुगलक. पाच. इसवी सन पंधराशे सहामध्ये आपली राजधानी दिल्लीहून आग्रा येथे कोणी हलवली? एक मोहम्मद तुगलक, दोन अलाउद्दीन खिलजी, तीन सिकंदर लोधी, चार इब्राहिम लोधी. बरोबर उत्तर तीन सिकंदर लोधी. सहा. भारतात सर्वात जास्त रिकामी जागा शिलालेख यांचे प्राप्त झाले आहे. एक सम्राट अकबर, दोन औरंगजेब, तीन शिवाजी महाराज, चार सम्राट अशोक.
बरोबर उत्तर चार, सम्राट अशोक. सात. भारतावर कोणत्या मुस्लिमाने सर्वप्रथम स्वारी केली? एक, मोहम्मद बिन कासिम, दोन, मोहम्मद तुगलक, तीन, मोहम्मद घोरी, चार, यापैकी नाही. बरोबर उत्तर एक, मोहम्मद बिन कासिम. आठ. अकबराचा पालक बैरा खान हा रिकामी जागा होता. एक, शियापंथी, दोन, सुन्नीपंथी, तीन, पठाण, चार, इराणी. बरोबर उत्तर एक, शियापंथी. नऊ. राजा कनिष्काची राजधानी रिकामी जागा होती. एक, पेशावर, दोन, पाटलीपुत्र, तीन, मगध, चार, वैशाली. बरोबर उत्तर एक, पेशावर. दहा. दिल्लीचा सुलतान अल्तमसची मुलगी कोण? एक, रजिया बेगम, दोन, ताज बेगम, तीन, दिलकश, चार, यापैकी नाही. बरोबर उत्तर एक, रजिया बेगम.